नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथील माळवाडीमध्ये विघ्नहर्ता गणेश तरुण मंडळाची स्थापना दोन हजार तेराला झाली असून पारंपरिक वाद्याची अकरा वर्षाची परंपरा कायम जपली आहे. यामधून वृक्षारोपण, हिप्नॉटिझम, महिलांसाठी विविध स्पर्धा, स्त्रीभ्रूण हत्या थांबवा, प्रदूषण थांबवा यासारख्या अनेक समाज प्रबोधनात्मक संदेश देण्यात आले. हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी केलेल्या पारंपरिक वाद्याचा वापर या आव्हानाला प्रतिसाद देत उद्या दिनांक सतरा रोजी ढोल ताशांच्या गजरात विसर्जन मिरवणूक काढणार असल्याची माहिती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी बोलताना पत्रकार राहुल रत्नपारखे म्हणाले, विघ्नहर्ता गणेश मंडळाने अकरा वर्ष पारंपरिक वाद्याचा वापर करून आदर्श उपक्रम राबविला आहे. या गणेश मंडळाला प्रवीण यादव, अशोकराव माने यांनी भेट दिली. हा उपक्रम राबविण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष महावीर तेरदाळे, उपाध्यक्ष प्रणव नाखील, सेक्रेटरी ओम मेटकर, खजिनदार अनिकेत चव्हाण, विशाल तेरदाळे, सुहास गुरव, सतीश गडकरी, सूरज रत्नपारखे, इसाक हिरोकुडे, हिरालाल हिरोकुडे, संतोष दळवाई, गणेश पवार, प्रेम गावडे, महावीर लाटोडे, इसाक कोलूर, तेजस तांदळे, मोसा कोलूर, भरतेश तेरदाळे, प्रेम गुरव आदी मंडळाचे कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज. हातकणंगले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या पारंपरिक वाद्याचा वापर करा या आव्हानाला प्रतिसाद प्रतिसाद देत आमच्या हिंगणगाव माळवाडी येथील विघ्नहर्ता गणेश मंडळ यांनी या आव्हानाला प्रतिसाद देत अकरा वर्ष पारंपरिक वाद्याचा वापर केलाच आहे आणि आत्तासुद्धा दोन हजार चोवीसला या त्यांनी पारंपरिक वाद्याचा वापर केलेला आहे. त्यामुळे या मंडळाचा हा उपक्रम अतिशय चांगला आहे.